नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाडळसा येथील गावामध्ये आलेलो आहे वैभव सोनवणे यांच्या प्लॉटवर. यांचा प्लॉट तुम्ही पूर्ण बघू शकता, एका जागेवर आहे आणि ह्या शेतामध्ये फक्त चार स्पॉट झालेले. ते चार स्पॉटमध्ये आपण त्यांना आपलं डोनाल्ड हे प्रॉडक्ट दिलं होतं आणि ज्या जागेवर त्यांनी डोनाल्ड टाकलं होतं दोन जागेवर स्पॉटवर, तिथं आज एकही कंद लांबलेला नाही आहे. आणि त्यांनी अदर दोन ठिकाणी दुसरं प्रॉडक्ट सोडलं होतं, पण तिथं कंद वाढला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे. तरी आपण तो व्हिडिओ लाईव्ह बनवूया नंतर, कारण की त्या प्लॉटवर गेल्यावर. तर तुम्ही सांगा, याला बॉस आणि स्टंपचे किती डोस झाले?
याला बॉसचे आजपर्यंत खालून दोन वेळेस सोडलेले आहे, एक एक लिटर, आणि स्टंपची याला दोन वेळेस फवारणी झाली, एक वेळेस शंभरनी, एक वेळेस दीड दीडशेनी.
हां,
याच्या व्यतिरिक्त याला काही दिलेलं नाही.
तर याच्यावर तुम्हाला हे बॉस आणि स्टंप वापरल्यावर काय जाणवलं, बा काय रिझल्ट आले?
मी मागच्या वर्षी हे वापरलं नव्हतं तुमचं.
हो,
माझ्यामध्ये आणि माझ्या भावाच्या प्लॉटमध्ये जवळपास पन्नास क्विंटलचा फरक पडला होता मी ऑदर प्लॉट वापरून. त्याच्यामुळे त्याच्या सांगण्यावरून आपण यावेळेस वापरलं तर खूप मोठा डिफरन्स आहे या- याच्या बॉस आणि स्टंपच्या फवारणीमध्ये आणि वापरण्यामध्ये. तर सर्व शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे. याचे कोणत्याही साईड इफेक्ट नाही आहे, सड वगैरे काहीच लागत नाही. आणि पुढच्या वर्षीसुद्धा हा प्लॉट बेनायला चालतो, कारण मी त्याचंच बेणं घेऊन लावलेलं आहे. एक पण स्पॉट त्या जागेवर झालेलं नाही ज्या ठिकाणी ते बॉसचे आणि याचे जे बेन वापरलं त्या ठिकाणी.
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकतात, कारण की कंदाची कांडीची लांबी जाडी आजही खूप मेंटेन झालेली आहे. बघा, कंदाच्या कांड्या लांबून चालू झालेल्या आहे आणि याची जाडी जर आपण अद्रक शेवटला जरी काढली तर एवढी जाडी होत नसती. एक मिनिट जरा, आता जर याची जाडी बघितली मेन, तर आज आपल्या दोन बोटावर सुद्धा याची जाडी बसत नाही आहे. तुम्ही बघू शकतात, मिनिमम अडीच इंचापर्यंत याची जाडी झालेली आहे आणि कोमाची जी का कांडीची लांबी आहे ही बघू शकतात तुम्ही, मिनिमम चार इंच तर ही रेग्युलर भरणारच आहे. तर हे त्यांचे बंधू यांनी आपलं मागील वर्षी प्रॉडक्ट वापरलं होतं, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे समजा बॉस आणि स्टंपबद्दल?
मला एकदम सुपर रिझल्ट भेटले. मागच्या वर्षी वापरलं होतं मी आणि यावर्षी पण पूर्ण ती ट्रीटमेंट झाली. बाकीचं औषध एक एक कंपनी औषध सोडलेलं नाही, काहीच नाही, काहीच नाही सोडलेलं.
याला तुम्ही ह्युमिक वगैरे काही सोडलेलं नाही?
मी सगळं फक्त तुमचंच प्रोडक्ट वापरलं.
तर तर आमचं प्रॉडक्ट सुरुवातीला कोणतं प्रॉडक्ट तुम्ही वापरलं होतं?
मला वाटलं होतं, म्हणलं काहीतरी दादा भाऊचं काम असं.
अं, तुमचं याचं
जर्मिनेट बकेट.
जर्मिनेट बकेट वापरले तुमच्या आली आणि त्याच्यानंतर आधी स्टंप आणि बॉस,
तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांनी आपली जर्मिनेट बकेट वापरलेली, फक्त कोणताही ह्युमिक वगैरे कोणताही प्रोडक्ट याला सोडलेलं नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
यांनी फक्त आपलं बॉस आणि स्टंप हे प्रॉडक्ट ह्या प्लॉटवर वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता, कारण की इतका साधारण प्लॉट हे दिसायला, पण तुम्ही जर म्हणता असाल समजा का हा फक्त बघून आम्ही कंद उपटलेला आहे, तर तुम्ही याच्यात बघू शकतात.
चालेल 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 नाही.
इकडं आण बरं, कंदाच्या कांडीची लांबी बघा तुम्ही सर्वसाधारण किती झालेली आहे. कोणता जरी उपटला त्याच्यात कंदाची कांडी ही खूप लांबलेली आहे आणि मुळ्याचं ग्रोथ बघा आजच म्हणजे रेग्युलर जी जाडी राहते सहा महिन्यानंतर, ती जाडी आज ह्या प्लॉटला चालू झालेली आहे. ओके.